Mumbai ला मॅकडी मध्ये आलो ना, खाल्ला वडापाव. बोला ना तुम्ही, तुमचं तुमचं चालू द्या. हा, हे तू का नाही खात रे टबले? तू का नाही खात? वडापाव पाहिजे तुला, वडापाव.
तिला भजी, तिला कांदा भजी आवडती.
मी पण नाही. हा,
मला आवडतच नाही.
बॉम्बेमध्ये आता मॅकडी मध्ये आम्ही आलो, बाकी सगळं बंद आहे. आणि मी खाऊ गल्लीमध्ये खातो. आता रात्रीचे जवळपास 10:52 झाले.
अरे बघून आले मी.
आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांना एकदम अट्रॅक्टिव्ह करायचं आहे आपल्याला.
थांब ना, लगेच नको.
ही नुसती पोरं आमची मोबाईलमध्येच असते. बघू तू ब्रेसेस दाखव तुझ्या. मी पण बसवल्यात ना भावांनो. तुम्हाला बोललेलं ना काल का दात काढायचा होता, हे काढलं. छावा दिसतोय ना.
हा स्वतःची तारीफ करतो. हा स्वतःची तारीफ करतो.
मामाचा लुक बघा, मामा कमी आणि पोऱ्या जास्त.
थोड्या वेळात आम्ही खाऊन, थोड्यात खाऊ आणि मग मरीनला जाऊ. तिकडे तुम्हाला दाखवूच आम्ही कशी मजा असते ती.
खूप सेल्फी.
कंटिन्यू करा.
कुठे जाऊ नका आणि अभिदादाच्या चॅनल मध्ये लाईक सबस्क्राईब वाढवा.
काढ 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 काढ, भारी काढ. वा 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 वा, क्लास.
माझा फोटो काढ ना. असं चाचा की माई पटवतात.
फोटो not
हा शोध लावून आलेला आहे पाण्याच्या बाटलीचा, पण याला काही भेटली नाही.
काय नाही
हा बोल ना, याला गेला. हा, ते पाणीच नाही भेटला.
का मॅकडी मध्ये पाणी नाही? आपण पैसे देऊ ना. आहेत नाही काय? पाणीच नाही, मग घास लागला काय करायचा?
अरे McDonald's मध्ये पाण्याची बॉटल नाही, आता आम्हाला रस्ते शोधा.
अच्छा.
खायचं इथे आणि शोधायचं बाहेर.
बघू त्यांनी बोल ना, तुम्ही कधी आलात का सीएसटी ला? कोण कोण आला त्यांनी मला कमेंट करा, असं बोल ना.
हा, मग तू बोल ना. क्या है यार तू बोल. हो, आमच्या मामा इथे पण वेटरगिरी करतात.
कोक आणलेला आहे.
आलेले आहे मामाच आमचा वेटर झालेला आहे. मामा आमचा वेटर झाला गाईस.
आपला हात जगन्नाथ.
सगळ्यांना.
कोक कोक आणलं मस्त एकदम. आणि एकच व्हेज आहे, त्याच्यानंतर बाकी सगळे नॉनव्हेज आहेत.
हे दाखव एक
फ्रेंच फ्राईज हे आमच्या आवरलेला पोरा.
तुम्ही नका ना.
हा असा विषय. आता तू विचार कर, तुम्ही जर 130चा घेतला ना, तुला हे सगळं मिळेल. मग तुम्ही एकच घ्यायला गेला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
असं समजतो जसं काय मी किती अल्लड आहे. काय का आवडत नाही कशी काय आता किती काय फोन कर.
झाडे बोल, चल पटकन.
उखाणा.
उखाणा घे, उखाणा.
हॅलो, कोण आहे बोल.
हो चिंगळ्या बोले.
चांगल्या बोले.
सोडला.
काय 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 परत
एक म्हातारी होती, एक म्हातारी होती, ती लहानपणीच मेली.
एक हसा रे हसा. ए भाई हा भाऊ.
ऋतू खाऊ वडापाव?
हे बा किती चांगला दिला, फ्रेंच फ्राईज दिली, बर्गर दिला, पण आपला वडापाव बेस्ट.
गाईज हसू नका, मला हे नाही आवडत. गाईज हसू नका, मला नाही आवडत हे.
खाल्ला तरी बोलते नाही आवडत बोलते.
शेवटी मुंबईवाल्यांना,
मी थोडंसंच खाल्लं, ते पण फ्रेंच फ्राय. ते बर्गर वगैरे तुम्ही कधीच नाही खाणार. तू खाणार? अरे यार नको ना. काय करणार, मला नाही आवडत बर्गर.
का का का?
शेवटी मुंबईला जायचं, मुंबईला येऊन वडापाव खातो.
गाईज याने माझा जीव जीव घेतला.
मुंबईला येऊन मॅकडी वडापाव खातो. कसं वाटतंय तुला?
गाईज दोन वडापाव आहे, तिकडे दाखव, एक इथं आहे. पण व्लॉग मुळे तिने.
सॉरी, माझा नाहीये तो, तिचा आवडत नाही.
शूट बंद झालं आमची नेहा पण काय.
नाही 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 खाणार.
फ्लॅश मारून गोल काय?
नाही
अरे सोड, अरे सोड,
बाबू कुठे आठवतो तू?
नको रे बाबू, त्याच्या कुठे पण आणणार आहे काय?
अरे हे तुटल बिटल व्हायला इथून अक्कल नाही.
नको नाटक करू. एकीकडे काढू का?
हे मी बबली किती काढतेस यार.
एक फालतू की रे नुसती, आम्ही कधी काढायची?
बाई ये जा.
तू बोल ना, वैतागलेला चेहरा माझा.
काय मला फोटो काढायला बिलकुल आवडत नाही. मी शूट करू शकतो किती पण.
काही तर फिरायला येतात नाही, फोटो काढायला.
हो कुठे हल्लात मॅकडी मध्ये ना वडापाव खाल्ला, वडापाव खाऊन फोटो काढतो.
काही तर फिरायला आलेत नाही, यांचा फोटो काढता जीव चाललाय. नाही ना, सोने याच्यात काढ.
नंतर काय?
अरे काढ ना, ग्रुपवरती काढ ना, नंतर फोटो येता येता काढायचा.
तू बोल काय टेकला बोल.
चला बसा ग बसा.
तो काढलेला नाही आधी तुला.
येतोय काय? बसा ना इथं.
एक.
आई आहे ना सेल्फी.
बाबा मामी मुंबईला नाईटला पहिल्यांदाच आलो, पण खरंच खूप भारी वाटलं.
तो एकदा घालायला.